लाडक्या बहिणींना आता 2 महिन्यांचे पैसे मिळायला सुरुवात झाल्याची ही बातमी आता समोर येते. 2 महिन्यांचे पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
लाडकी बहीण योजना अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज ह्या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की 2.5 कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी ज्या वेळेला केलं त्यावेळेला 2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे, त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आत्ता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे, त्या पद्धतीनं त्यांना मिळत राहील.
लाडक्या बहिणीसाठी एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. फायनली लाडक्या बहिणीच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा त्यांचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे. बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा हप्ता मिळाला नव्हता, परंतु त्यांच्या खात्यावर सुद्धा मिळायला आता जी प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आता सर्वात मोठी अपडेट म्हणजे ज्या बहिणींनी KYC केलेली होती, KYC करण्यासाठी 31 डिसेंबर ही लास्ट डेट ठरवण्यात आलेली होती. बहिणींना 31 डिसेंबरपर्यंत KYC करणे बंधनकारक होते. ज्या बहिणींनी KYC केली आहे त्यांना जो हप्ता आहे तो वेळेवर मिळालेला आहे आणि ज्या बहिणींनी KYC केली नाही आहे त्या बहिणीसाठी आता थोडा प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे, कारण ज्या बहिणींनी KYC केली आहे आणि या योजनेमध्ये जे पात्र ठरलेले आहे त्याच बहिणींना डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. ज्या बहिणी KYCमध्ये अपात्र ठरलेल्या आहे किंवा त्यांनी KYC केली नाही आहे त्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो मिळणार नाही, अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. फायनली डिसेंबर महिन्याचा हप्त्याची जी प्रोसेस आहे ती संपलेली आहे. डिसेंबरचा हप्ता सुद्धा आता तुमच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो की आधी सुद्धा सांगण्यात आलेले होते की नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जो लाभ आहे 3000 रुपयाची रक्कम आहे ती एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती टाकण्यात येईल, परंतु तसं झालेलं आपल्याला कुठल्याही प्रकारे दिसलेलं नाही आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता तो आधी टाकण्यात आला आणि KYCची मुदत 31 डिसेंबर होती. 31 डिसेंबर तारीख संपली. आता त्याच्यानंतर ज्या बहिणींनी KYC केली, ज्या पात्र ठरलेल्या आहे त्यांना डिसेंबरचा हप्ता सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याची जी सुरुवात आहे ती आज संध्याकाळपासूनच होत आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसापर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती म्हणजे 7 ते 8 जानेवारीपर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा लाभ सुद्धा जमा होणार आहे. संक्रांती आधीच लाडक्या बहिणींना हे जे पैसे असणार आहे ते मिळून जाणार आहे, अशी सुद्धा अपडेट समोर आलेली आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता झाला, त्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये 14 जानेवारीच्या अगोदरच तुमच्या खात्यावरती जानेवारी महिन्याची सुद्धा अपडेट समोर येणार आहे. त्याबद्दलचं लवकरात लवकर जे अपडेट येईल ते सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवरती आणणार आहोत.
चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.